तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सध्याच्या काळात उन्हाळी कांद्याचं रोप जवळपास सगळ्याच शेतकऱ्यांनी तर तिथं टाकलेलं आहे आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं रोप चांगल्या परिस्थितीत असेल, परंतु काही शेतकऱ्यांचं रोप खराब व्हायला सुद्धा तिथं सुरुवात झालेली असेल, शेंडे पिवळे पडलेले असेल, करपलेले असेल. मित्रांनो, एकंदरीत कांद्याच्या रोपासाठी कोणत्या महत्त्वाच्या फवारण्या आणि खत व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीनं करायचं आहे, जेणेकरून तुमच्या कांद्याचं जे काही व्यवस्थापन आहे रोपाचं तर ते चांगल्या प्रकारे होईल आणि लवकरात लवकर तुमच्या कांद्या पिकाचं जे रोप आहे तर ते पुनर्लागवडीसाठी आपल्याला आलेलं आहे तिथं पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्ही माझ्या शेतामध्ये पाहू शकता कांद्याचं रोप कशा प्रकारे आहे. थोडं पातळ झालेलं आहे, परंतु निश्चितच कांद्याच्या रोपाची क्वालिटी, गुणवत्ता आपल्याला चांगली असल्याचं तिथं पाहायला मिळतंय. मित्रांनो, सध्याच्या काळात जर एकंदरीत विचार केला, दव धुकं तिथं जास्तीत जास्त पडतंय. एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाचा आपल्याला तिथं वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो खत व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कांद्याच्या रोपाला नत्रयुक्त खतांचा वापर तिथं बिलकुलही करायचा नाही. म्हणजे युरिया झालं 24-24 किंवा शेतकरी मित्रांनो 20-20 यांसारखी खतं वापरायची नाही. मग आपल्याला खतं कोणते टाकायचे? शेतकरी मित्रांनो, 3 किलो कांद्याच्या बियाण्यासाठी मी तुम्हाला खतं सांगतोय. मित्रांनो, बियाणं टाकल्या टाकल्या तुम्ही 2-4 दिवसामध्येच ही खतं आहेत तर ते तिथं टाकू शकता. जास्तीत जास्त 15 दिवसापर्यंत हे जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते करू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही 10-26-26 25 ते 30 किलो वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 15-15-15 या खताचं सुद्धा 30 किलो तिथं वापर करू शकता किंवा 12-32-16 या खताचं सुद्धा 40 किलो तुम्ही तिथं वापर करू शकता 3 किलो बियाण्यासाठी. मित्रांनो, या 3-4 खतापैकी कोणतंही एक खत आपल्याला तिथं वापरणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी तणनाशक मारून झाल्यानंतर आपल्याला आपल्या कांद्याच्या रोपासाठी 2 महत्त्वाच्या फवारणी घ्यायच्या आहे. 2 महत्त्वाच्या फवारण्यामध्ये मी तुम्हाला 2 महत्त्वाचे बुरशीनाशकं सांगतो. या बुरशीनाशकाचा तुम्ही तुमच्या फवारणी व्यवस्थापनामध्ये तिथं वापर करा. बऱ्यापैकी 30 ते 35 दिवसाच्या आसपास तुम्ही जे टाटा कंपनीचं ताकद या नावाचं बुरशीनाशक येतं आहे तर तुम्ही या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. बऱ्यापैकी 30 ते 35 दिवसाच्या आसपास आणि 40 ते 45 दिवसाच्या आसपास आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही कस्टोडिया या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही ट्राय कलर या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही सध्याच्या काळात तुमच्या कांद्याच्या रोपाचं व्यवस्थापन करू शकता. तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न